काही संवाद झाला पण दादांनी तुमच्या बाजूने भूमिका घेतली आणि त्यामुळे उमेश पाटील पक्ष सोडून गेले होते आता पुन्हा उमेश पाटील पक्षात आले जिल्हाध्यक्ष नाही त्याचा काय संबंध नाही मी फार फार बारक्या माणसाबद्दल मी फार बोलत नाहीये त्यांच्याबरोबर त्यांची तुलना कुठं तुम्ही जर तालुक्याचे नेते म्हणून करत असाल तर ते दुर्दैव होईल त्यामुळे त्याचा काही संबंध नाही आहे मी सांगितलं ना की पक्षात बेशित्तपणा आलेला आहे पक्ष निष्ठेला किंमत देत नाहीये म्हणून आम्ही पक्ष सोडण्याचा निर्णय घेत आहोत आणि घेतलेला नाहीये खर तर पक्षांच्या विरोधात काम केल्यानंतर जिल्हाध्यक्ष पदाची बढती मिळते हा एक नवीन ट्रेंड पक्षामध्ये पाहायला मिळतो आणि तो कुठेतरी घातक तो भाजपमध्ये नाहीये म्हणून आम्ही भाजप पक्ष चांगला म्हणतो एवढं त्याचं उत्तर आमच्याकडनं दुसरा एक असा विषय आहे ठरली तारीख काय ठरायचं त्याला काय करून लग्न आहे काय पण मग मला खरं तर अजितदादांनी या संदर्भात काय आपल्याला विचारणा केली का कारण त्या बातम्या ज्या वेळेस आल्या अजितदादांकडून काय विचारणा आली काही का जात आहे किंवा जाऊ नाही नाही मला तर काय आता अद्याप तर काय नाही मला अपेक्षा होती आता कसं आहे पस्तीस वर्षे मी काम करतोय माझ्या परीनं त्यामुळं त्यांना जर आमचं आमच्या आम्ही सोडल्यामुळं काय परिणाम होत नाही असं वाटतं असेल तर ते करणार पण नाही आहेत आणि मला वाटत नाही त्यांच्या पक्षावर काय आम्ही पक्ष सोडला म्हणून परिणाम होणार असं मला वाटत नाही खूप दिग्गज लोक आता जिल्ह्यामध्ये आहेत त्या पक्षामध्ये अतिशय अनुभवी आहेत अतिशय स्वच्छ आहेत पारदर्शक आहेत प्रामाणिक आहेत निस्वार्थी आहेत निगर्वी आहेत भ्रष्टाचार म्हणजे अन्ना हजारेपेक्षा चांगलं काम करणारे लोक आहेत त्या पक्षामध्ये आता आमच्या तालुक्या जिल्ह्यामध्ये त्यामुळे पक्ष त्यांचा मोठा वाढेल आणि त्यांना आमच्या शुभेच्छा राहतील मला तर दोन दिवसांपूर्वीच आपण मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यानंतर काल तुमच्या पक्ष नेमका संवाद झाला कशा पद्धतीचं काही चर्चा वगैरे काय मुख्यमंत्र्यांकडे मी परवाद दिवशी आम्ही गेलो होतो दोघं तिघन जिल्ह्यातले आणि प्रत्येकाच्या मतदारसंघातले काय प्रश्न आहेत ते मानण्याचा आम्ही प्रयत्न केला काय विकासाचे प्रश्न होते आमच्या इथले सगळे लोकप्रतिनिधी हे विरोधी पक्षाचे असल्यामुळं तालुक्याचा विकास हा मंद गतीनं चालू आहे त्यामुळं त्याला अधिक उभारी यावी भरारी यावी म्हणून करता आम्ही मुख्यमंत्र्याकडे कर गेलो होतो आणि मुख्यमंत्री हे आमचे जुने संबंधातले असल्यामुळं आणि आणि आम्ही आणि त्यांनी एका वेळेला अनेक वर्ष विधिमंडळात काम केलं असल्यामुळं त्यांनी आमच्या मागण्या सकारात्मक दृष्टिकोनातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो असं आश्वासन दिले त्याच्यासाठी आम्ही गेलो होतो पण दुसरीकडे चर्चा अशा आहेत की आपण आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहात पालकमंत्र्यांनी यामध्ये शिष्टाई केली आहे किंवा जिल्ह्यातल्या नेत्यांनी ने ने शिष्टाई केलेली विशेषतः सचिन फडणवीस काय आता प्रत्येकानं आपला पक्ष वाढवायचा असतोच त्यामुळे नक्कीच ते प्रयत्नशील आहेत त्यामुळे मुख्यमंत्री काही निर्णय घेतील त्या निर्णयाला आम्ही दोघं चौघ सकारात्मक अशा प्रकारचा आमचा होकार देऊ आम्ही पण मला खर तर आपण गेल्या अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहात पूर्वी पवार साहेबांसोबत आहात अजितदार पण मग अशी कोणती वेळ आपल्यावरती आली की आपल्याला पक्षांतर किंवा अशा पद्धतीनं एक बदल घडवण्याची काही आपली काही झालं माझं मी राजकारणात प्रवेश केला तोच पहिल्यांदा माझी मेहुनी शिवाजीराव पंडित माझे मिनिस्टर आणि विजयश्वर मोहिते पाटला आणि आमच्या जिल्ह्यातले काही जुनी जाणकी माणसं यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली राजकारणात प्रवेश केला आणि पवारसाहेबांनी मला विधिमंडळात जाण्याचा योग आणून दिला त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन पण कालांतरानंतर पुन्हा पक्षात दोन राष्ट्रवादी झाल्या आणि आम्ही आम म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष हे अजितदादा ह्या तिथे शिस्तप्रिय आणि त्यांचा ती शिस्तप्रियता आम्हाला आवडली म्हणून करता आम्ही त्या पक्षात प्रवेश केला परंतु पुन्हा असं लक्षात आलं की अध्यक्ष केंद्रीय शिस्तप्रिय परंतु या राज्यात मात्र त्या पक्षामध्ये बेशिस्तपणा फार वाढलेला आहे तिथं शिस्तच राहिलेलं नाही आहे तिथं निष्ठेला फारशी किंमत असं मला वाटतं ना खरं म्हटलं तर आणि ते उलट भाजपमध्ये आहे भाजपमध्ये निष्ठेला किंमत आहे आणि दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवा अजितदादांचा आहे त्याच्यामध्ये निष्ठेला किंमत नाही असं एकंदरीत आम्हाला जाणवाय लागलं आणि म्हणून करता त्यांच्याबद्दल मला आज आद आदर आहे उद्या यादर राहील परंतु तिथं पक्षात काम करण्यासारखं पक्षाची कार्यपद्धत आता राहिलेली नाहीये किंवा सुनील तटकरे साहेबाबद्दल बी माझ्या मनामध्ये आदर आहे परंतु केवळ आणि केवळ तिथं निष्ठेला प्रामाणिकपणाला कुठल्याही प्रकारची किंमत नाही आहे हे आमच्या ध्यानात आल्यामुळं आम्ही त्या पक्षापासून थोडंसं अलिप्त राहिलो आहोत फारसा आम्ही पक्षामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये <laughs> जर मी पराभूत झालो तर राजकारण सोडलो नाही आम्हाला का राजकारण सोडायचं नाही आहे आणि आम्ही असं कुणाशीही स्पर्धा करत नाही आहे पुढचा पैलवानचा तसाच पाहिजे आहे मी जिल्हा तालीम संघाचा उपाध्यक्ष होतो त्यामुळं कुस्ती कुणाशी करावी तो पैलवान कसा असावा हे तर ज्ञात मला आहे बाकीच्या नाही मला माहीत नाही आहे त्यामुळं अशा लोकांबद्दल बोलणं म्हणजे ही आमची उंची कमी होईल मला त्यांनी असं देखील आरोप केलेला आहे की मी ज्यावेळेस कृषी मंत्र्यांसोबत यादव तालुक्या म्हणजे गावामध्ये गा। माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला मात्र त्यांना सुद्धा मोहोळ्याला यायचा आहे त्यांना सुद्धा पुण्या मुंबईला यायचं आहे त्यांनी लक्षात ठेवा हो। कोण कोणाला कमी नसते कोण कोणाला कमी नसते अशा पद्धतीचे त्यांना ते खूप लहान व्यक्ती आहे आणि माझं खरं आडनाव गुंड आहे हे फक्त त्यांनी लक्षात घ्यावं बाकी कशाला त्यांच्याबद्दल काय आव्हान बिव्हान आम्ही देणं इतपत मोठं नाही आहे त्यामुळे त्यांनाच काय आव्हान द्यायचं आहे ते देऊ द्या त्यांना काय करायचं आहे ते करू द्या फक्त मी एकटा मुंबई पुणे महाराष्ट्र हिंदुस्तान कुठे मी एकटा कधीही आपण सांगल त्यावेळेला मी तिथे येतो मी येईन किंवा माझा दा धाकटा नातूसता येईल माझा एकटा नातूसात जाईल मी तर त्याची गरज नाही आहे माझा छोटा नातो आहे पाचवी साहेबीला तो सुद्धा एकटा जाईल कुठेही मोहळ तर ते असून ते आपलंच गाव आहे नरखेड आपलंच गाव आहे कुठेही जाऊ आपण